नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, छान छानशी सुरुवात करायच्या आधी तुम्हाला आज मी माझी सुरुवात चालूच आहे. मी बनवलेलं आहे हे भडीत. तर तुम्हाला सगळी माहिती देते. माझी चकल्या कशा बनल्या होत्या, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बघा. छोटासा व्हिडिओ हाय हाय हा, पण नक्की बघा. तर आता ही टिफिन वगैरे भरून का नाही एवढंसं मला भडीत ठेवलेलं आहे आणि ही डाळ शिजायला ठेवले पॅनमध्ये. तर बघू शकता तुम्ही, डाळ मी पॅनमध्ये ठेवले शिजायला आणि चाललेत माझी कामं. गायू राणी पण दादावर खेळत आहे. तुम्हाला अजून म्हणजे मी डाळ वगैरे ठेवले, झाडू बिडू लावायचे आहेत आता मला. तर चला, तुम्ही एक बार ना गायू राणीला बघून घ्या म्हणजे
दादा लगा लगा दिया. झोपेतनं उठून आले. लगा दिया, लगा दिया हो दादाने.
नहीं, मैं चला गया.
त्यांचं त्याला म्हणते, काय जा रहा है सक्कू?
जाऊं मैं?
नहीं, सोना उधर. सोना इधर.
तू कौन है फूल?
सोना वो किसने लगाया?
आपने लगाया है.
बघितलं, बघितलं.
किसने लगाया?
हा, तूने किया. ते सगळं घरात काळं पोतून ठेवलंय. एक ना एक सगळं पेन्सिल. सकुनी ओ हो काय काय मोबाईल तेरा? बघितला त्याचा मोबाईल.
मुझे बात करने के बाद मोबाइल दो.
बघितलं का तू मामा?
हेलो, हाँ, गायत्री इधर ही है, लो बात करो, बोलो.
ऐसे दबाना पड़ता है बटन. हाँ, बघितलं.
हाँ, हेलो.
मामा है, मामा.
हाँ मामा, गायत्री बात करना चाहती है. हाँ, ये लो, बात करो, बात करो.
बघितलं का? लाजतंय. तर चला, एक तासभर मी बंद ठेवलेलं झाकून. तर शेवग्यामध्ये हो का चकलीचं हे घाल, म्हणजे साचा लावलाय हा. आणि आता का नाही ऑइल पण गरम करते. दूर से बा वो काला है, पहले बॅक कर बस. ऑइल पण ठेवलेलं आहे. और ये देखो, इधर दिखाया, ये दिख रहा है?
हाँ, दिख
तर हे बघा, हे मग भरते, कारण का ह्या हाताला चिटकत नाही. आपलं जर पिठाचं आपण व्यवस्थित हे काढलं ना वाफ, तर बघा चिटकत पण नाही, असं राहतं.
तर हे बघा, बसवून घेतलं. आता बघू फिरवून. पहिलीच आहे, पहिलीच प्लेट. चला, पहिलीच आपण चकली पाडू. तर बघू शकता, चकली किती छान पडतीये. वाव. तर थोडंसं शेवग्याला उलटं केलं की आपलं पीठ वर जातं सरकून, म्हणजे खाली येणार नाही. तर चकली बघा, फर्स्ट सेक चकली झाली. हे आहे सेकंड चकली.
दम लगता है ना इसमें?
नहीं, वो सॉफ्ट आटे पे रहता है. आटा जैसा हम बनाएंगे ना, वैसा रहता है.
हाँ. मुझे मम्मा के हाथ की चकली बहुत पसंद है.
तर बघा, मस्त बनल्या का नाही? दिख रही अच्छी?
बहुत सुंदर है.
हा, तर चला, सर्व असेच बनवून घेते मी चकल्या. तर बघा, पाच सात बनलेत एकात. हे ते पण दोन बनलेत, सात बनलेत. एक छोटीशी थोडंसं राहिलं होतं म्हणून मी छोटीशी टाकली. तर चला, असेच बनवून घेऊ. मध्ये आपण जर हळूहळू हाड काय आपण जरा सुकायला ठेवलं तरी चालेल, पण मी बनवत बनवत सोडणार आहे. तर चला, ऑइल गरम झालंय का नाही हे पाहू आपण. तर गोळा आलाय वर तळून. हे पहिली चकली सोडली.
वाह.
दुसरी. वाव.
<laughs>
आता धीमे आचवर आपण नॉर्मल ह्याच्यावर ठेवू. जास्त हे केलं की चकल्या आपल्या तळणं होणार नाही, हे का नाही? गॅस कमी करू. तरी बघू शकता, हे आपण किती छान फुलायला लागले. आपण एक एक करून असे पलटून घेऊ. 5 मिनिटानं पलटले, ठीक आहे, कारण गॅस आपण खूप स्लोमध्ये ठेवलेला आहे. तर चला, आता ह्याला ब्राउनिश होस तर दुसऱ्या बनवून घेऊ आपण. तर बघा, हे असे गरम गरम झालेले फ्राय. 10 मिनटं झाले, 10-12.
हाँ, कब से किए जा रहे हो?
नहीं, वो रहने चाहिए बेटा. कुरकुरित तभी होता है जो इसका ना कुरकुरपना नहीं रहता.
हाँ हाँ
खुसखुस बोलते हैं इसको, कुरकुरा बोलते हैं, कुछ भी. हम मराठी में अलग हो जाता है, हिंदी में अलग, तो उसकी तरह इसलिए रखना पड़ता है. तर चला, मी अशी ठेवते. अजून 5-20 मिनिटांतर काढत आहे मी. स्लो गॅस आहे ना आपला, म्हणून. तर चला, आपण काढून घेऊ. खूप ब्राउनी झालेले आहेत आणि सोनू आता खबर घेऊन आलाय की सायकल चोरी हो गई है.
सायकल
तर चकल्या थांबा, सगळ्या अशाच बनवून घेऊ आपण.
ते है बाबा.
गायू हे करते ना. तर अर्ध्या किलोची चकली बनवून आपली रेडी आहे. तर बघू शकता, या खायला टेस्टी टेस्टी. आणि बनली का नाही झटकेपट? हे बघा किशा कसं करतंय, तुम्हाला दाखवते. हा, ए गरम आहे. हा तवा हे आला. हे बघा, ए, हाय कर दो इधर. हे बघा चकली आमची. सोनू तर उतावला चालला या खायला.
एक दे दो मुझे.
एक दे दो, एक मिनिट, दिखा देते हो. तर हे बघू शकता चकल्या. सोनू बघा कसा करतोय. तर या, कशा बनल्या आपल्या चकल्या नक्की सांगा. आपली रेसिपी आवडली का नाही? आणि बस, आपल्याला एवढंच देवापुरतं आणि ते पूजा पूजा करेंगे तब देंगे ना. तर काळजी घ्या आणि नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. तुम्ही काय काय बनवलं हे पण मला कमेंटमध्ये सांगा दिवाळीचं. ठीक आहे.